क्षेत्रांच्या कलाकारांबाबतीतला हा विशेष उल्लेख आहे. महाराष्ट्र ही कलावंतांची भूमी आहे. या महाराष्ट्राच्या भूमीत अनेक थोर कलावंत जन्माला आले. त्यांनी आपल्या कलागुणांनी महाराष्ट्राचा नावलौकिक साता समुद्र पार नेला आहे. मराठी चित्रपट कलावंतांपासून अगदी टीव्ही मालिकापासून ते तमाशापर्यंत ते ग्रामीण लोककला सादर करणारे कलावंत यांनी महाराष्ट्राच्या गौरवामध्ये भर घातली आहे. शासनाने अशा निवृत्त झालेल्या वृद्ध कलावंतांना पेन्शन सुरू केली आहे. ती सद्यस्थितीमध्ये अतिशय तुटपुंजी असून यामध्ये वाढ करावी अशी मागणी या कलावंतांकडून होत आहे. टुरिंग टॉकीज अर्थात फिरते तंबू थिएटर बंद पडत चालल्याने यावर उदरनिर्वाह करणाऱ्यांवर बेरोजगारीची वेळ आली आहे. यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने मराठी सिनेमा गावागावातून पोहोचविणाऱ्या या टुरिंग टॉकीज मालकांना शासनाने अनुदान द्यावे. तसेच अनेक चित्रपट कलावंत राज्याच्या विविध भागातून मुंबईत येत असतात, त्यांच्याकरता कलाभवन उभारण्यात यावे. तसेच मराठी चित्रपट सृष्टीला उद्योगाचा दर्जा देण्यात यावा इत्यादी मागण्यांचा शासनाने विचार करावा अशा असंख्य कलावंतांकडून मागणी आहे. याबाबत कारवाई व्हावी अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास करीत आहे.
मनीषा.